Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, Nagar news twenty फोरमध्ये आपले स्वागत.
राष्ट्रवादी युवकच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध. आव्हाड यांच्या प्रतिमेला काळे फासून अटक करण्याची मागणी. आव्हाड यांचे वक्तव्य बहुजन समाजात तेढ निर्माण करणारे, इंजिनियर केतन क्षीरसागर. प्रभू श्रीरामांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने प्रतिकात्मक पुतळ्याचे शहरात दहन करण्यात आले. तर जोरदार निदर्शने करून आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवत समाजात फूट पाडण्यासाठी बेताल वक्तव्य जाणीवपूर्वक करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सावेडी येथील प्रोफेसर चौकात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस काळे फासून निषेध नोंदविण्यात आलाय. तर शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आरती करून सर्जेपुरा चौकात आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. प्रभू श्रीरामांबद्दल अपशब्द बोलणाऱ्यांवर कडक कारवाई करून अटक करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, प्रवक्ते किरण घुले, मंगेश शिंदे, कामगार सेलचे गजेंद्र भांडवलकर, राष्ट्रवादी युवकच्या ॲडव्होकेट अंजली आव्हाड, कृष्णा शेळके, शिवम कराळे, ऋषिकेश जगताप, गौरव हरबा, सूरज शिंदे, रोहित सरना, तन्वीर मनियार, अरबाज शेख, सागर विधाते, भारत जाधव, ओमकार साळवे, केतन ढवण, ओमकार मिसाळ, कुणाल ससाने, मंगेश जोशी, वैभव ससे, हरीश पंडागळे, सुमित गोहेर, दीपक गोरे, ओमकार म्हसे, भारत जाधव, ओम भिंगारदिवे, आकाश ससाने, पियुष ठोंबरे, अभिजित साठे, नितीन राजगुरू, अश्विनी शिंदे, सुनीता गुगळे, माधवी गलपेल्ली, आफरीन सय्यद, गौरी बोरुडे, योगिता कुडिया, कोमल मोहिते, रोहन ठोंबरे, प्रेम नवगिरे, स्वप्नील नवगिरे, अभिजित वैरागर आदींसह युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आम्ही अहमदनगर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस, युवती काँग्रेस आणि आमचे फादर बॉडी, आम्ही सर्व आपले अ, अहमदनगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध निषेध मोर्चा एक केलेला आहे. काल जितेंद्र आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल एक बेताल वक्तव्य केलं होतं की प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्ष वनवासात होते, तर ते तिथं काय खात होते? तर ते तिथं ते मांस खात होते, तर ते आमच्या बहुजनांचे. तर सर्वप्रथम मला जितेंद्र आव्हाडांना हे सांगायचंय की तुम्ही हे असे बहुजन नका आणि सर्व समाजामध्ये एकोप्याचा संदेश हा आमचं महायुतीचं सरकार, भाजप शिंदे सरकार आणि आमचं राष्ट्रवादीचं देत आहे. त्यात तुम्ही कारण नसताना बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण खराब करायचे कामं करू नका. समाजातील वातावरण तुम्ही उलट तिथं काहीतरी विकास कामं आणून युवकांना युव-, युवतींना रोजगार देऊन चांगल्या गोष्टी करून काही फ्युचरिस्टिक फ्युचरिस्टिक गोष्टी.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.